नमस्कार, मी सारिका आणि आज ऑफर घेऊन आली आहे तुमच्यासाठी. कधी न भेटणारी ती ऑफर म्हणजे मनी ऑईल. खूप जणांच्या कमेंट आहेत, ताई आम्हाला घ्यायचं आहे पण परवडत नाही, त्यासाठी आज ऑफर घेऊन आली आहे मी तुमच्या सगळ्यांसाठी. सगळ्यांच्या घरात पैसा यावा, सगळ्यांना मनी अट्रॅक्शनची पॉवर मिळावी यासाठी मनी ऑईल. तर हे मनी ऑइलची किंमत आपली किती आहे हे सगळ्यांना माहीत आहे. 1500 रुपयाला एक मनी ऑईल आहे. पण आज तुम्हाला शक्य वाटणार नाही, खरं पण वाटणार नाही, एवढ्या कमी रेटमध्ये एक वर एक मनी ऑईल फ्री ही ऑफर घेऊन मी तुमच्यासाठी आली आहे. तुम्ही एक मनी ऑईल कोणासाठी, हजबंडसाठी सुद्धा करू शकता आणि एक स्वतःसाठी बुक करू शकता. एकावर एक फ्री ऑफर आहे. खूप सारी किंमत कमी आहे. 1500 रुपये या एका बॉटलची किंमत आजपर्यंत होती, पण आजच्या ऑफरमध्ये तुम्हाला ही अत्यंत कमी दरामध्ये मिळणार आहे. ऑफर अगदी तास दोन तास राहील, कारण खूप रिक्वेस्ट आहेत मनी ऑईल ऑफरमध्ये ठेवू म्हणून, त्यामुळं तासा दोन तासात ऑफर संपून जाईल. त्यामुळे मी 4 वाजेपर्यंत ऑफर आहे का नाही आहे हे सांगत नाही, पण जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं ऑफरचं बुकिंग पट्टदिशी करून टाका. म्हणजे तुम्हाला यावरती दिलेल्या नंबरवरती या आणि मला विचारा की मनी ऑइलवर काय ऑफर आहे किंवा कितीला आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडं तयार झालेले आहेत या तिन्ही क्रीम, म्हणजे सगळ्यांना छानपैकी रिझल्ट येत आहे. तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं पिगमेंटेशन क्रीमचा, याचा सगळ्यांना छान फायदा होत आहे. 50 ग्रॅम ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळत आहे. क्रीम पूर्णपणे पॅराबीन फ्री आहे, सल्फेट फ्री आहे, पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि त्याचा 100% रिझल्ट आहे. वापरायला लागलेल्या सगळ्यांच्या कमेंट्स यायला लागलेल्या आहेत की ताई स्पॉट कमी व्हायला सुरुवात झाली आहे. वापरायचा कसा आहे तर रात्री झोपताना स्वच्छ तोंड धुवून थोडासा अगदी मटारच्या दाना इतका हातावर घेऊन जो भाग आपला पिगमेंटेड आहे तेवढ्याच भागावर चेहऱ्याला हे लावायचं आहे. या प्रकारे हे वापरायचं आहे. पण याची किंमत जास्त आहे, तर आज त्याच्यावर मी ही क्रीम फ्री ठेवलेली आहे, ती म्हणजे अँटी रिंकल क्रीम. सगळ्यांना गरजेची क्रीम आहे ती अँटी रिंकल क्रीम. पण याच दरामध्ये तुम्हाला आज पूर्णपणे पिगमेंटेशन क्रीमची किंमत आहे 350 रुपये. 350 रुपयावर अँटी रिंकल क्रीम ही तुम्हाला पूर्णपणे फ्री मिळत आहे. ही पण वापरायची कशी आहे, तुम्ही ही आईला घेऊ शकता, ही स्वतःला घेऊ शकता. 25 वर्षाच्या पुढं सगळ्यांनी अँटी रिंकल क्रीम वापरायला सुरुवात करा. यात सुद्धा पॅराबिन फ्री आहे, सल्फेट फ्री आहे, एकदम आयुर्वेदिक आहे, स्वतःच्या हातानं मी घडवलेली आहे, वर सरकारी सर्टिफिकेट प्रूफ आहे. pH level आपली बॅलन्स सगळं यामध्ये येत आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची भीती ही वापरताना तुम्हाला गरज नाही.
तर पिगमेंटेशन असेल त्यांनी ही घ्या, ही आईला घ्या, कुणाला घ्या, दोन्ही क्रीम आज मी इथं सांगत आहे 350 रुपयाला या दोन्ही क्रीम तुम्हाला मिळणार आहेत. तर अशी ऑफर परत कधी येणार नाही आहे. न्यू लॉन्चिंग आहे म्हणून मी तुम्हाला याच्यावर ऑफर देत आहे, परत कधीही देणार नाही आहे. त्यामुळे अँटी रिंकल क्रीमसुद्धा रात्री झोपताना स्वच्छ फेसवॉशनं, फेसवॉशसुद्धा आपलाच वापरा. सगळे प्रोडक्ट्स एकसारखे आपले वापरले तर आपल्या स्किनवर त्याचा चांगला इफेक्ट होतो. तर आपल्या कोणत्याही गुलाब फेसवॉश असू दे किंवा हनी फेसवॉश असू दे किंवा फेअरनेस फेसवॉश असू दे, नीम फेसवॉश असू दे, कॉफी फेसवॉश असू दे, कोणताही फेसवॉश घ्या, त्यानं स्वच्छ चेहरा रात्री धुवावा आणि त्याच्यानंतर ह्याला आपल्या जशा फेशियलच्या आपल्या स्ट्रोक असतात त्या पद्धतीनं एवढीशी क्रीम हातावर घेऊन 5 मिनटं मसाज करावी. खूप म्हणजे खूप ड्राय असेल, ही सगळ्या स्किनसाठी बनवलेली आहे, पण त्यासुद्धा जर तुमची ह्याच्यापेक्षा ओव्हर स्किन ड्राय असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल घालून ठेवू शकता आणि नंतर ही क्रीम वापरू शकता. क्रीमची ही दोघांची पण हे आहे 15 महिन्याची, की 15 महिने या क्रीम तुमच्यापाशी व्यवस्थित टिकणार आहेत. 2 वर्ष आहे, पण मी आपले आधीच तुम्हाला 15 महिने सांगत आहे. तर या क्रीमवर सुद्धा आज या क्रीमवर ही क्रीम पूर्णपणे फ्री आहे. तर अशी ऑफरसुद्धा 15 ते 20 मिनटंच राहील, कारण किंमत सांगितलेल्या ऑफर तर त्याहून राहत नाहीत. त्यामुळे 15 ते 20 मिनटात तुम्हाला काम पटकन करायचं आहे, झटकन उठायचं आहे आणि वरती दिलेल्या नंबरवरती 350 रुपये बुक करायचे आहेत आणि दोन्ही क्रीमचं मालक आपल्याला व्हायचं आहे. त्याचप्रमाणे अजून एक क्रीम आपण लॉन्च करत आहोत आज, ती म्हणजे सॉरी, ती क्रीम आत्ता आली नाही आहे माझ्या पुढं, तर सॉरी. आजसाठी हेच आहे की मनी ऑइलवर मनी ऑईल फ्री आणि पिगमेंटेशन क्रीमवर रिंकल फ्री क्रीम फ्री. तर ही आजची आहे ऑफर, तर ऑफरचा जरूर लाभ घ्यावा आणि चला टाटा, बाय बाय.